सेलू शहरातील वीज कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित सेलू या पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस एकोणतीस या दरम्यान संघटनेच्या संयुक्त पॅनलने एकूण बारा संचालक निवडून आल्या. मागील तीस वर्षाची वर्क्स फेडरेशनची एक हाती असलेली सत्ता यावेळी मोडीत काढून विजय संपादन केला आहे. संस्थेच्या पदाधिकारी यांचा पदग्रहण आणि सत्कार सोहळा परभणीचे आमदार तथा कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य वीज कर्मचारी सेना आमदार डॉक्टर राहुल पाटील हे प्रमुख अतिथी हाजी सय्यद जमीर जहिरुद्दीन यांच्या उपस्थितीत संपन्न होणार होता. मात्र महत्त्वाचे काम आल्यामुळे आमदार साहेब यावेळी उपस्थित राहू शकले नाही. नंतर हा कार्यक्रम व्ही बी परिहार उपाध्यक्ष कामगार सेना यांच्या अध्यक्षतेखाली तर प्रमुख पाहुणे म्हणून हाजी सय्यद जहिरुद्दीन सरचिटणीस तांत्रिक कामगार संघटना, प्रमुख अतिथी म्हणून सर्वश्री के डी धर्माधिकारी प्रादेशिक अध्यक्ष संभाजीनगर चामणीकर साहेब, उपसरचिटणीस कोले थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. पतसंस्थेच्या नवनिर्वाचित पदाधिकारी यांच्या हस्ते अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. नवनिर्वाचित अध्यक्ष जीवन मुगळीकर यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. उपाध्यक्ष गोरे, सचिव जफर पठाण, खजिनदार विनोद भिशे यांचा देखील सत्कार करण्यात आला. हाजी सय्यद झहिरुद्दीन यांनी मार्गदर्शन केले. राज्यातील विविध पतसंस्थेचा आदर्श घेऊन सेलू पतसंस्थेनं नावलौकिक करावा अशी आशा यावेळी धर्माधिकारी आशा व्यक्त करत नवनिर्वाचित संचालक मंडळांना शुभेच्छा दिल्या. संस्थेचे व्यवस्थापक संतोष लोंढे यांनी उपस्थितांचे आभार मानले.